मी तुमचा सगळ्यांचा लाडका शिवम तुमचं स्वागत करतो शिवम मराठी व्लॉग्स या यूट्यूब चॅनलवरती. आणि आज नवरात्र आहे आणि खूपच दिवस झाले मी व्हिडिओ नाही टाकलेला, तर आज मी हे व्हिडिओ बनवून राहिलोय. आणि ते कसं काम होतं त्याच्यामुळे लय दिवस झाले व्हिडिओ नाही टाकला. तर आज आहे नवरात्र, तर मग चला, म्हणजे आज देवी बसणार आहे. नवरात्र काय माहीत आजच असेल, मग मला नाही माहीत बरं का. तर आपल्याला देवी आलेली आहे आपली, चला मग तिथं जायचं आहे, बघू मग कसं काय आहे कसं काय नाही. देवी बसणार आहे आपले पोरं, चला मग. तर हे बघा मित्रांनो, देवी ज्योत आणली काय, कुठून आणली? पब्लिक पूर्ण भरून टाकलेलं आहे.
गाडी नको सर.
काय म्हणतो करम भाया, कुठून आणली ज्योत? ज्योत
मोठा देवी. बरं त्या म्हैसूर राहिला आपला
हा महेश घेतला ना.
यो यो संदीप.
तर पब्लिक भरून टाकलेला भाई.
त्याला बंधू दाखवा ना, त्याला बंधू बंधू त्याला बंधू बंधू त्यात पडशी ना, बंधू दाखवा बंधू.
इथून जाते गाडी बरोबर. काय म्हणतो, ते गेलता काय तू?
गेलतो ना. ए पाणी होत
अय आणि ते ज्योत अशी पळत पळत घेऊन येत असते ना,
पळतच घेऊन आलतो ना.
कोण कोण पळलं
आम्ही पळलो रात्री पावसामध्ये छत्री घेऊन.
बाबो?
अय साहिल, नीट चाल नीट चाल. अरे बिट्टा काय म्हणतो बिट्टा? काय डांगड ते खेळणार आहे आता हे. कधी गेलता? पोरं पळत होते का? कोण कोणी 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 पळून आणली? तू नाही पळाला का? झोप नाही झाली काय? पोरं लय गुलार टाकते यार अंगावर. मित्रांनो मी मी बाहेर निघतो, हे व्हिडिओ काढायला आलो, गुलाराम भरून टाकलं भाई. गणपतीला असाच विषय झाला, मग गणपतीचं लय भरील होतो वाटा ते आहे ना, लय परफेक्ट ड्रायव्हर आहे. ही ज्योत असती मित्रांनो, ज्योत कुठं बी हजर राहतो भाई. चलो.
काय म्हणतो श्याम, काय करतो? हा तर मित्रांनो, हे इथं देवी बसणार आहे ते. हे बघा, हे स्टेज तयार केलेलं आहे, पूर्ण शेड बनलेलं आहे आणि इथं देवी बसणार आहे. अजून इथं म्हणजे आता देवी ठुले का रात्री बसते, मला वाटतं रात्री व्हिडिओ काढायला यावं लागेल. कशी वाटली ही मिरवणूक, आपली देवीची मिरवणूक? आणि कसं नाही, आता तीन वर्ष म्हणजे ज्याला बसायची का त्याला तीन वर्ष देवी लगातार बसा लागती. तर ह्या असा नियम आहे. आणि हे पोरं आहे का आपले, एक तीन चार दिवस झाले गेलेले होते मोठा देवी नाही का, तिथून आणलेली आहे ज्योत. म्हणजे ज्योत आणताना बी कशी आण लागती की आपल्याला गाडीत नाही बसायला लागत. गाडीत बसल्यावर ते उपयोग होत नाही की गाडीत नाही, ती ज्योत अशी हातात धरून ते नव्हते जाळ निघत होता ते, त्याला ज्योत म्हणते. आणि ते अशी हातात धरून पळत राहावं लागतं ज्या जवळ. म्हणजे मला आता मी आहे बरं का, मी आहे तर मला नाही का असं कवर बी पळायला लागन, मला दम लागला का मी दुसऱ्या पोराकडे देईन, मग तो पळेन, तवर मी आराम करीन, डबल तिसरा. असं लय मोठे जण असते, एक दोन जण नसते, एक दहा वीस जण जर असते संघ, त्याच्यामुळे काही नाही वाटत. आणि हे पोरं आहे का रात्री पळत होते पावसात, हे तुम्हाला तुम्ही ऐकलंच असेल ना त्याच्यावर. तर हे असं राहतं पूर्ण नियोजन. आणि देवी आता रात्री बसणार आहे, तर जाऊ आपण रात्री पण. आणि हे व्हिडिओ तुम्हाला कसा आवडला, म्हणजे काय या व्हिडिओत आवडलं ते सांगा. आणि अशी मजा येते खूपच, हे पाहायला पण, जे पाहायला येते त्याला पण मजा येते. आणि व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. आणि हे व्हिडिओ दर्शिक आता रोज व्हिडिओ येत जाते ना, आता एक दिवस झाले व्हिडिओ नाही टाकला मी, त्यासाठी माफी मागतो. बाय बाय, टाटा, भेटूया आता पुढच्या व्लॉगमध्ये.